नमस्कार, आज आपण प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर मी अस्तरचं कापड घेतलं डबल घडी करून, मागची साईड अस्तरच्या कापडावर ठेवली आणि खडूने ते आखून घेतलं. तुम्हाला पेपर कटिंग पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ह्या ब्लाऊजची साईज पोट 28 आहे आणि छाती 32 आहे. आपण खडूच्या साहाय्याने आहे तसं आखून घ्यायचं. आता मी आहे तसं कट करून घेणार आहे. मागच्या साईडचा गळा कट करायचा नाही, कारण आपल्या मेन कापडाला आरीवर्क आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.
घडीमुळे मधोमध जॉईंट आला होता, मग मी कट करून घेतलं. आपण आता बाही कट केली नव्हती, तर बाही खडूने आखून घेतली. मी डबल घडी मारून घेतलेली आहे. दोन बाह्या तयार होतील याच्या. आहे तसं आखून घेतलं. अर्धा इंच आतमध्ये बाहीचा आकार द्यायचा. आता ही अर्धा इंच आतमध्ये घेतली ती समोरची साईड आणि अर्धा इंच जे बाहेर आहे ते मागची साईड कट करून घेतलं. आधी वरतून कट करायचं. मधोमध एक कट मारून घ्यायचा. अशा प्रकारे मधोमध एक कट मारून घ्यायचा आणि बाही उलटवून अर्धा इंच जे आतल्या साईडने आहे ते कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आपली अस्तरची कटिंग झालेली आहे. तर आपण आता मेन कापड घ्यायचं. मेन कापडाच्या बाहीची साईड आहे ती मधोमध वर्क केलेला आहे, तर मधोमध घेऊन एक खडूने खून करायची आणि मग मधोमध ठेवून कट करायचं. दाखवल्याप्रमाणे आपण दोन्ही बाह्या कट करून घ्यायच्या. मधोमध ठेवूनच कट करायचं, नाही तर आपली डिझाईन मागं पुढं होऊ शकते. आपण आता मागच्या साईडचा गळा पण तसंच करणार आहोत. मधोमध खून करायची, अस्तरचं कापड मधोमध ठेवायचं आणि आहे तसं कट करायचं.
आपण आता अस्तरच्या कापडाचा पण गळा कट केलेला नाही आणि आपण मेन कापडाचा पण गळा कट करायचा नाही. अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे. चला तर मग आपण आता मशीनवर जाऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आधी बाही मेन कापड खाली ठेवायचा आणि नंतर मग अस्तरचं कापड ठेवायचं. एक टीप मारून घ्यायची. एक टीप मारल्यावर अस्तरचं कापड खालच्या साईडनी घ्यायचं आणि एक दाब टीप मारायची. ही टीप मारल्यावर फिनिशिंग चांगली येते. आणि कापड खालच्या साईडने घालून घ्यायचं आणि एक टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळं अस्तरचं कापड आणि मेन कापड जॉईंट करून घ्यायचं आहे. मेन कापड आणि अस्तरचं कापड जॉईंट झाल्यावर आपल्याला उरलेलं जे मेन कापड आहे ते सगळं कापून घ्यायचं. अस्तरच्या कापडाच्या साईजनी करायचं.
आता आपल्याला शोल्डरच्या साईडनी एक टीप मारून घ्यायची. टीप मारल्यानंतर आपल्याला 2-3 पिन लावून घ्यायच्या, म्हणजे कापड अस्तरचं कापड आणि मेन कापड इकडं तिकडं हलणार नाही. आणि पोटाच्या साईडनी एक टीप मारायची. खालच्या साईडनी टीप मारल्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडनी आहे तसा गळा, जसा गळ्याची डिझाईन आहे तसेच टीप मारून घ्यायची आणि कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे. कट केल्यानंतर आता आपण अशा प्रकारे छोटे छोटे कट मारून घेणार आहोत. असे कट मारल्यावर गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येते. असे कट मारायचे झाल्यावर आपण जी शोल्डरच्या साईडनी टीप मारली होती ती आपण उसवून घेणार आहोत आणि कापड उलटवून घ्यायचं. कापड उलटवून घेतल्यावर मागच्या पोटाच्या साईडनी आपल्याला टीप मारून घ्यायची. खालच्या साईडनी टीप मारायची, नंतर गळ्याच्या वरच्या साईडनी गळा पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची. आपल्याला आता मागच्या साईडचा टक्स मारून घ्यायचे आहेत. तर आपण उंची 3.5 इंच घेतली आणि लांबी पण 3.5 इंच घेतली. मधून घडी मारून 3.5 इंच 3.5 इंच दोन्ही साईडनी घेतलं आणि टीप मारून घेतली. आता आपल्याला पुढची साईड जॉईंट करायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी एकावर एक कापड ठेवून टीप मारून घेतलेली आहे.
अशा प्रकारे आपला प्रिन्सेस कट दिसत आहे. तर आता आपल्याला खालतून पट्टी लावायची आहे खालल्या साईडला. मी ती 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. एक टीप मारून घेतली आणि नंतर आतल्या साईडला दुमतून टीप मारली. आता हुक लुक पट्टी लावायची आहे. आता आपल्याला एका साईडनी खालच्या साईडला कापड ठेवून वरच्या साईडनी दुमतून घ्यायचं आणि एका साईडला वरच्या साईडला कापड ठेवून खालच्या साईडला दुमतून घ्यायचं. अशा प्रकारे आपण दोन्ही पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला पायपिंग करायची आहे. छोटे छोटे कट मारले. कट मारल्यावर दाब टीप मारली आणि खालच्या साईडला दुमतून घेतलं. अशा प्रकारे मी दुसराही भाग तयार करून घेतला आणि शोल्डर जोडून घेतले. आता उरलेलं कापड कट करायचं. अशा प्रकारे दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे. आपली बाही उंची 11 इंच आहे, शोल्डर 2 इंच आणि मधोमध बाही लावायला चालू करायची. मी दोन्ही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण फिटिंगच्या टिपा मारणार आहोत. 4.5, पोट 6.5 आणि छाती 8.5. आता आपण इथं टीप मारून घेणार आहोत. दोन्ही साईडनी टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायच्या.
अशा प्रकारे आपलं ब्लाऊज तयार आहे.